जव्हार नगर परिषदेमार्फत शहरात खळबळ माजले. नळपाणी योजनेचा भ्रष्ट कामकाजाविरोधात शहरातील व्यापारी वर्ग आणि दुकानदार कंटाळून रस्त्यावर उतरले. गेल्या तीन वर्षापासून खळखळ नळ पाणी योजनेचं कामकाज पूर्णतः बोगस पद्धतीनं चालू आहे. ठेकेदार वाटेल तसे खड्डे खणून त्यात पाईप टाकून जेसीबी मशीनच्या साहाय्यानं माती टाकून लवकरात लवकर काम कसं पूर्ण होईल यासाठी अंधाधुंद काम केलं जात आहे. नगर परिषदेतील बांधकाम विभाग अधिकारी, पाणीपुरवठा अधिकारी या कामाकडे पूर्णतः दुर्लक्ष करतायत. या मनमानी कामकाजामुळे रस्त्यावरील दुकानदार, व्यापारी वर्ग यांचं दुकानात बसणं आता कठीण झाले. तक्रार घेऊन शहरातील नागरिक नगर परिषदेमध्ये गेले तर त्यांना केराची टोपली दिली जाते, त्यांची दखल घ्यायला कोणीही तयार नाही. व्यापारी वर्ग, दुकानदार अतिशय कंटाळून शुक्रवारचा बाजार असताना देखील आपला धंदा दुकान सोडून भ्रष्ट आणि मनमानी बेकायदेशीर बोगस कामकाजाविरोधात रस्त्यावर उतरलाय. हा विषय ठेकेदाराला माहीत पडताच ठेकेदार कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर गेलाय. जनतेशी संवाद साधण्यासाठी नगर परिषदेचे बांधकाम अधिकारी, पाणी पुरवठा निरीक्षक यायला तयार नव्हते. नागरिकांची दखल घेणार कोण? ही बाब जव्हार तहसीलदार मॅडम यांना कळताच त्यांनी आंदोलकांना ची भेट घेतली. व्यापारी वर्गाची आंदोलकांची समस्या जाणून घेतली. नगर परिषदेतील उपस्थित अधिकारी वर्गाला सूचना दिल्या, लवकरात लवकर खड्डे भरून रस्ते तयार करून घ्या. तहसीलदार मॅडमच्या शब्दाला मान देत आंदोलकांनी आंदोलन मागं घेतले. मात्र जर कधी नगर परिषदेने ठेकेदाराकडून लवकरात लवकर रस्त्यावरची मातीचे आणि खड्ड्याची विल्हेवाट लावून रस्ता व्यवस्थित तयार करून घेतला नाही तर शहरातील सर्व व्यापारी वर्ग, दुकानदार रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा शहरातील व्यापारी वर्ग आणि दुकानदार आणि आंदोलकांनी दिला आहे. यामध्ये नगर परिषदेमार्फत ठेकेदाराचा भ्रष्ट आणि बोगस कामकाजाविरोधात आंदोलनामध्ये शिवसेना शहर प्रमुख परेश पटेल, पत्रकार संपादक जहीर शेख, पत्रकार चित्रांगण घोलप, राष्ट्रवादी शहर प्रमुख अशरफ घाची, साईनाथ नवले, पत्रकार अनीस पठाण, अर्शद कोतवाल इत्यादी मान्यवर नागरिक, शहरातील व्यापारी, दुकानदार मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.
मॅडम, पहिले तर खळखळ योजनाचं काम एकदम बोगस चाललेलं आहे पहिल्यापासून. आता यांनी रस्ता खोदून आठ दिवस झाले. त्याच्यावर जे प्रॉपर नंतर कंप्लेंट केल्यानंतर सी ओ मॅडम पण दखल घेत नाही, इंजिनियर पण दखल घेत नाही. आज आता काम ठेकेदाराचं आहे.
इथे रहदारीला त्रास, बाईकवाले, गाड्यावाले सगळ्यांना त्रास. आणि ही पद्धत आहे का त्या ठेकेदाराची? त्यांनी माती टाकल्यानंतर ती लेवल करायला पाहिजे, त्याच्यावर खडी टाकून मुरुम वगैरे टाकून तुम्ही लेवल करून जरा मेन रस्ता आहे. सहा ते आठ महिने झालेले हा रस्ता तयार होऊन, नवीन रस्ता तयार झालेला अख्खा खोदून टाकला.
इस्टिमेटनुसार कामच होत नाहीये आणि इंजिनियर डोळे झाक करतोय, सीओ डोळे झाक करतोय,
एक पण नगरपालिका कर्मचारी कोणीही इकडे फडकत पण नाही, येत पण नाही त्याच्याकडे.
सगळे पैसे खाऊन बसलेले आहेत.
मागच्या वर्षी पण खोदलं होतं, तेव्हा पण तीन महिने लोकांनी त्रास काढला.
कशात काय झालं? इंजिनियर जे पाणीपुरवठा इंजिनियर आहे
ते ठेकेदारावर गुन्हा दाखल करा सांगा मॅडम.
ब्लॅक लिस्टेड आहे तो, सांगू का त्याच्या ब्लॅक लिस्ट, तरी आपल्या लोकांनी कामं दिले.
हे हे आज रात्री काम चालूच करणार सांगून ठेवलं. आज रात्री रोड इन्स्पेक्शन केलं. साहेब, मला एक गोष्ट सांगा, जेव्हा ठेकेदार काम करतो तेव्हा तुमचा इंजिनियर इकडे असतो?
एक पण चक्कर मारलेली नाही. तुम्ही दाखवा, फक्त पाच मिनिटं आलेला फक्त एवढा आम्हाला दाखवा, पुरावा दाखवा.
असतो का? उत्तर द्या मॅडम. तसं ना, आमचा आमचा मुद्दा ऐकून घ्या मॅडम. ऐका ना, ठेका देतो ठेकेदाराने ते काम करायचं बरोबर असतं. काय असतील ते मॅन पॉवर त्यांनी लावायचे असतात. आज टँकर आहे ना मॅडम, ऐका ना, टँकर नगरपालिकेचा, माणसं नगरपालिकेची, ही कुठली पद्धत आहे?
तुमच्या अडचणी बरोबर आहे, पण मला काय म्हणायचंय ते ऐका. आता तुमचं जे काही मागणं आहे त्यांच्याकडून पूर्ण करून घेऊ, पण आता ह्या बस वगैरे अडवल्या, ते ग्रामीण भागातले लोक त्यांना का त्रास द्यायचा?
मॅडम, ओ मॅडम, जरा
ते जाऊ देत ना.
मॅडम, चार दिवसापासून सतत चार दिवस झाले, विचारा आलो का नाही चार दिवसापासून?
ए जरा रुको, सुना चाळीस एक. हो मॅडम, आम्ही आहे ना कमीत कमी सात ते आठ बैठका केल्या. काल पण जाऊन बसलेलो, पाच दिवसापूर्वी पण बसलेलो,
हो, काल पण जाऊन आलो.
सीओ आम्हाला दखलच घेत नाही अजिबात.
चार दिवसापूर्वी लेटर दिला मागच्या वेळेस पण. आणि व्यापारी कधीच नगरपालिकेत जात नाही.
एक तर सीओ मॅडम दहा दिवसांनी एक एक दिवस येतात.
ही आयुष्यातली पहिली वेळ आहे का व्यापारीकडे येऊन बसले हे बैठका करून.
मॅडम तुम्ही आले ना, तुम्ही तुमचा आम्ही मान ठेवतो, तुम्ही त्यांना वेळ द्या, तुम्ही दिवस द्या आणि त्यांनी सगळं व्यवस्थित केलं नाही तर कारवाई तुम्ही करा मग त्यांच्यावर.
हा हा हे काय होतं मॅडम,
आम्ही उठायला तयार आहे,
हा, हे हे आम्हाला सांगा तुम्ही.
शब्दशैलीने फक्त बोलतात आम्ही असं करतो तसं करतो, व्यक्तीच काय काम होत नाही, म्हणजे असं प्रॉपरली काय काम होत नाही.
तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा. कधी करणार, कसं करणार त्याच्याकडे तुम्ही तुम्ही वेळ द्या त्यांना.
आणि मीटिंग ऑफिसमध्ये कधी करणार? ह्या बसमधल्या लोकांना किंवा अन्य लोकांना त्रास का?
मॅडम, हा काम आम्ही करतोय ना, त्याच लोकांना त्रास होऊ नये म्हणून करतोय.
सगळे पाईप तुटलेले फुटलेले आहे. सतरा कोटी रुपये खड्ड्यात गेलेले आहे. पाणी पियाचे वांदे होतील लोकांचे. परत खोदून बघा तुम्ही, अख्खे पाईप तुटलेले आतमध्ये. एखाद्या एखाद्या जनावराला काढतात ना तसा काढून ठेवलेले ते पाईप.
ठेकेदाराला हजर करा इकडे. मग लोकांना पाणी प्यायला नाही आणि जे रस्त्यावर पाणी मारतात ते पण नगरपालिकेची माणसं, टँकर नगरपालिकेचा, ही कुठली पद्धत आहे?
पाणी मारून अजून चिखल करून ठेवलाय. पाणी मारायचा काय संबंध आला?
आणि कोणी टँकर कोणी पाठवला? हो, टँकर कोणी पाठवला इथे पाणी मारायला? कोणाच्या आदेशाने गेलाय तो?
पुढे गेले का?
त्या टँकरवाल्याला पण बोलवा, कोणाच्या आदेशाने तो आला इकडे पाणी मारायला?
चौकात
समोर होऊ द्या काय व्हायचं.
बोलवा त्याला,
तो टँकरवाला पण मनमानी कारभार, अख्खा मनात आला तिकडे पाणी टाकतो, तो धंदा करतो, तो रोज तीनशे पाचशे रुपये घेतो.
गांधी चौकात नाही, गांधी चौकाच्या बरोबर इथे तो कॉर्नर एक आहे
नगरपालिकेचा टँकरचा धंदा करतो तो.
त्या टँकरवाल्याला पण बोलवा.
बस स्टँडच्या पुढे, पुढच्या साईडला. तुम्ही बस स्टँडवर आहेत का?
साहेब खरं सांगतो, तुम्ही सिरियसली घ्या.
नाही, मग ब- पुढे या ना रस्त्याला.
त्या टँकरवाल्याला बोलवा, त्याला कोणी आदेश दिले ते आम्हाला समजलं पाहिजे.
हा, रस्त्याला पुढे या ना.
हे व्यापारी लोक उगाच नाही इथे बसलेले.
ज्या गाड्या येतात ना तिथून पुढेच असा रस्ता, पुढेच आहे थोडं.
मॅडम काय?
भ्रष्टाचारांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे कोण म्हणतं करणार नाही, अरे कोण म्हणतं करणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जो आला नगरपालिकेचा टँकर आला, ऐका, जी माणसं आली ती कोणाच्या आदेशाने आली हे पण आम्हाला लेखी द्या. कोणाच्या आदेशाने तो टँकर आला नगरपालिकेचा? लोकांना पाणी प्यायला टँकर भेटत नाही आणि ठेकेदाराला टँकर भेटतो पाणी पाण्याचा, आणि ते पिण्याचं फिल्टर पाणी आहे, ते रस्त्यावर ओतलेलं आहे.
हो साहेब, दुसरी गोष्ट, जेव्हा ते बोलतात ना तेव्हा त्यांना ताकीद करा का ज्यांचे नळ कनेक्शन राहतात ना व्यवस्थित परत जोडणी करून द्या. तीन तीन दिवस पाणी आलं नव्हतं तिकडे, माहित आहे का? कोणी तीन दिवस पाणी आलं नव्हतं.
सगळीकडे आहे, अख्ख्या गावाचा विषय आहे, अख्ख्या गावाचा विषय आहे.
माणसं सांगतात आमच्या काम नाही.
फक्त हा पट्टा नाही, एवढा नाही, अख्ख्या गावाचा विषय आहे.
लेखी देणार आहेत या सगळ्या गोष्टी.
गोष्ट आहे ना. हो, आता
आम्ही चार पाच जण तुमच्याकडे येतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी काय म्हणतो, आम्ही चार पाच जण मॅडम यांच्याकडे जातो, आम्हाला आम्हाला लेखी पद्धतीने सर्व द्या. कधी त्या आठ दिवस पंधरा दिवस, ऐका ऐका ना, आम्ही त्यांना आपण त्यांना वेळ देऊ. त्या आठ दिवसामध्ये नाही झाला का नवव्या दिवशी आम्ही अख्खा गाव अख्ख्या गावाचे व्यापारी रस्त्यावर आणू आणि सगळ्यांना आम्ही रस्त्यावर बसू आणि काम करायला देणार नाही ठेकेदाराला. मग त्याच्यावर तुम्ही कारवाई करा मॅडम.
अरे प्रत्येक बाबतीत नुकसान आहे ना इकडे याच्याने.
धूळ किती
धूळ किती आहे? लोकांना त्रास होतो, श्वासाचा त्रास होऊ राहिला,
हॉटेलचा माल खराब होतो, कपडा खराब होतो, तोंडामध्ये जातो,
आता तीन जण
मानसिक, शारीरिक सर्व त्रास होऊ राहिला याच्यामुळे, या डस्टमुळे.
गाड्या निघाल्या का ते लहान दगड उडतात ते वेगळं,
ते पडतात खाली, ते बघून मग केलं हे सगळं.
आता हे धुळीचं साम्राज्य कमी होणार आहे का नाही होणार आहे?
चार दिवस झाले कंटिन्यू बोलतो.
आता जी परिस्थिती त्याचं काय करणार पहिले ते सांगा.
माणसं ताबडतोब लावा रोड झाडायला पहिले, धूळ उडवायला ताबडतोब.
नाही, ताबडतोब लावा.
नाही नाही, नगरपालिकेने करा, ठेकेदाराला करायला लावा ना ते.
वक्तीश काय काय प्रॅक्टिकली काम होत नाही.
ठेकेदाराला करायला लावा ते, नगरपालिकेची माणसं नाही, कारण ते पैसे आमचे आहेत, आम्ही टॅक्स भरतो.
काय चार पाच लोक जात आहेत.
मॅडम, पण एक एक शब्द यांच्या समोर तुम्ही तुम्ही घ्या, जे लेखी देणार ते लोक त्याच्यावर अंमलबजावणी व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे.
जे बोलले त्याला करा,
नाही तर आम्ही परत मग आठ पंधरा दिवसांनी जेवढे दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे आम्ही रस्त्यावर हा चालेल.
वेळ येऊ देणार नाही. चला, चांगली गोष्ट. तुम्ही सर्वे करा मॅडम. चला उठो रे बाय, पुढे जाओ.